नमस्कार मंडळी, मी संगीता. त्रिपुरारी पौर्णिमेच्या आपणा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वाती जाळायच्या असतात, म्हणजे प्रज्वलित करायच्या असतात. त्याचबरोबर या वाती कशा बनवायच्या, त्रिपुरारी पौर्णिमेच्या वाती जर तुम्हाला नाही मिळाल्या आणि घरी पण करता आल्या नाही तर काय करू शकता, ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओतनं देणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमा हा जो दिवस आहे तो कसा साजरा करायचा, कोणत्या सेवा करायच्या, ही सगळी माहिती मी या व्हिडिओतनं तुम्हाला देणार आहे. आता बघा, त्रिपुरारी पौर्णिमा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. देव उठणी एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी आपण ज्याला म्हणतो, तर त्या दिवसापासून जवळजवळ पौर्णिमेपर्यंत देव दिवाळी आपण साजरी करत असतो. म्हणून आपण वसुबारसेपासून जे आकाशकंदील, दिवे, लाइटिंग जे काही लावत असतो ते या त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत, खरे तर म्हणजे देव दिवाळीपर्यंत आपण हे सगळे लावत असतो. त्या दिवसापर्यंत आपण रोज आकाशकंदील, लाइटिंग हे लावत असतो. म्हणजेच काय, तर खरी दिवाळी संपते ती देव दिवाळी झाल्यानंतरच संपत असते. तर आता सगळ्यात प्रथम आपण पौर्णिमा कधी आहे ते बघूया. तर पौर्णिमा ही तिथी 4 नोव्हेंबर म्हणजेच मंगळवारी रात्री 10:36 सुरू होणार आहे. तर 5 नोव्हेंबर बुधवारी संध्याकाळी ती 6:48 पर्यंत असणार आहे. हिंदू धर्मात उदय तिथीनुसार म्हणजेच काय, सूर्योदयाच्या वेळी जी तिथी असते त्या दिवशीच आपण सण साजरा करतो. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमा 5 नोव्हेंबरला आहे. त्याच दिवशी आपण हे त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करणार आहोत, देव दिवाळी साजरी करणार आहोत. तर त्या दिवशी प्रदोष काळात आपल्याला दीपदान करायचे आहे, म्हणजे संध्याकाळी 5:15 ते 7:50 आपण दीपदान करू शकतो. तर पौर्णिमेचे जे काही आपण उपाय करणार आहोत, सत्यनारायणची पूजा करणार आहोत, हे सगळे आपल्याला 5 नोव्हेंबर या दिवशी करायचे आहेत. आणि त्रिपुराच्या या 750 ज्या वाती आहेत त्या पण आपल्याला याच दिवशी प्रज्वलित करायच्या आहेत. आता बघा, त्रिपुरारी पौर्णिमेला देव दिवाळी सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले जाते. बाकीचे इतर दिवस स्त्रिया कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकत नाही, त्यामागे पण एक कथा आहे. पण या दिवशी स्त्रिया पुरुष सगळे या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतात. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा असतो. आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून सूर्याला अर्घ्य द्यायचे असते. सूर्याला अर्घ्य रोजच दिला पाहिजे, पण काही विशिष्ट दिवशी सूर्याला अर्घ्य दिलेच पाहिजे. त्यानंतर आपल्याला सगळ्या देवांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान महादेव यांच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे किंवा तुमच्या जवळपास महादेवाचे मंदिर असेल तर नक्की तिथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकतात. घरीच महादेवाच्या शिवलिंगाला प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने किंवा दुधाने व परत पाण्याने आपल्याला शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमो शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. या मंत्राचा जप करू शकतात किंवा तुम्हाला येत नसेल तर तुम्ही सरळ यूट्यूबवर लावू शकतात. महादेवाच्या पिंडीला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून तो जागेवर ठेवायचा आहे.
त्याला भस्म लावायचे आहे. त्यानंतर महादेवाच्या पिंडीला तुम्हाला बेलपत्र, धोत्र्याचे फळ किंवा फूल, पांढरी फुलं जे काही तुम्हाला मिळेल ते अवश्य अर्पण करायचं आहे. बेलपत्र मात्र अवश्य अर्पण करायचे. धूप, दीप, दिवा लावून ओवाळायचे आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे या एकाच दिवशी आपण भगवान महादेवाच्या शिवलिंगाला तुळस अर्पण करू शकतो, कारण या दिवशी हरिहर भेट सुद्धा असते. आता सगळ्यात प्रथम त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी जसे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कसे संध्याकाळपासून रात्रीपर्यंत आपण दिवे लावत असतो, पणत्या लावत असतो, लाइटिंग करत असतो, हे सगळे आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. आता त्रिपुराच्या 750 वाती आपल्याला जाळायच्या आहेत, म्हणजे प्रज्वलित करायच्या आहेत. आता तुमच्या घरी सुद्धा तुम्ही हे प्रज्वलित करू शकतात आणि तुमच्या घराजवळ जर महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही केलं तर उत्तमच आहे. किंवा तुमच्या घराजवळ जर स्वामी समर्थांचं केंद्र असेल, मठ असेल तर तुम्ही तिथे जाऊन हा उपाय करू शकतात. आता हे दोन्ही तुमच्या घराजवळ नसेल तर कोणत्याही मंदिरात जाऊन तुम्ही या 750 वातींचा दिवा लावू शकता. आता बघा, आपल्याला या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वाती जाळायच्या असतात. तर एक एक वाती त्या 750 वाती मिळून एकच वातींचा जुडगा तयार केला जातो. आता बघा मंडळी, प्रत्येकाने जर 750 वाती लावल्या तर एवढी जागा मंदिरामध्ये नसते आणि आपल्याला इथे शक्य नाही. एका व्यक्तीने 750 पणत्या लावल्या तर किती जागा लागेल आणि वेळ सुद्धा जाईल. तर त्यासाठी एक एक वात तयार करून 750 वाती घेऊन एकच वात मोठी तयार करायची असते आणि एक मोठी मातीची पणती घ्यायची असते. आता अशी मोठी पणती आपण दिवाळीच्या वेळेसच घेऊन ठेवायची असते. अशा पणत्या आपल्याला दिवाळीत हमखास मिळतात. आता हे सगळे दिवे आदल्या दिवशी आपल्याला गाईच्या तुपात भिजवून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर या 750 वाती आपल्याला संध्याकाळी म्हणजे 5 नोव्हेंबरला संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात जाऊन आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. आता ही वात लावताना आपल्याला महामृत्युंजयाचा मंत्र करायचा आहे किंवा तुम्हाला येत नसेल तर सरळ यूट्यूबवर आपल्याला मंत्र लावायचा आहे. आता तुम्हाला 750 दिवे तुम्हाला मिळालेच नाही, त्रिपुराच्या वाती मिळाल्याच नाही, तर तुम्हाला पणत्या घ्यायच्या आहेत आणि मातीच्या 5 पणत्या लावल्या तरी काहीच हरकत नाही. एक तुळशीजवळ लावायची आहे, एक मुख्य दरवाजावर लावायची आहे, खिडकीत लावायची आहे, बाल्कनीत लावायची आहे, देव्हाऱ्यात लावायची आहे, अशा 5 वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पणत्या लावायच्या आहे. 5 लावू शकतात, 7 लावू शकतात, 15, जितक्या जमतील तितक्या तुम्ही पणत्या या दिवशी लावायच्या आहे. या 750 वाती मिळाल्या तर तुम्ही याच लावायच्या आहेत, तुम्ही या घरी सुद्धा करू शकता. या दिवशी आवर्जून आपल्याला मुख्य दरवाजाजवळ पणती लावायची आहे. दिवाळीत जसे आपण पणती लावत होतो तसेच, कारण या दिवशी देव दिवाळी असते, पौर्णिमा असते, हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी व भगवान विष्णूंची पूजा करतो. तसेच या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेला महादेवाची सुद्धा आपण पूजा करत असतो, त्यांना खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी सत्यनारायणाची पूजा सुद्धा करायची आहे. आतापर्यंत तुम्ही जे हे 750 वातींचा उपाय केलेला नसेल तर यावर्षी नक्की करून बघा, खूप महत्त्वाचा व प्रभावी उपाय आहे. आणि पौर्णिमेला सत्यनारायण पूजेला सुद्धा सुरुवात करायची असेल तर तुम्ही या दिवसापासून सुरू करू शकतात. म्हणजे पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण करू शकतात. मग वर्षभरात 12 पौर्णिमा येतात, दर महिन्याला 12 पौर्णिमा असतात. 12 सत्यनारायण पूजा घरात होऊ शकतात. सगळ्यात मोठ्यात मोठे संकट, अडचणी संपवून टाकण्याची क्षमता या सत्यनारायणच्या पूजेमध्ये आहे. फार साधी आणि सोपी ही सत्यनारायणाची पूजा असते. फार मोठी सत्यनारायण पूजा विधी नाही, फार मोठे नाही, मांडणी करून पूजा करायला फक्त आपल्याला अगदी 25 ते 30 मिनिटं लागतात. म्हणून प्रत्येकाने पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा अवश्य करावी. ज्या ज्या घरांमध्ये सत्यनारायणाची पूजा होते तिथे विष्णूंची सेवा केली जाते, तिथून लक्ष्मी कधीही निघून जात नाही. कारण जिथे भगवान विष्णू आहे तिथे माता लक्ष्मी असतेच. म्हणून त्या घरांमध्ये धनसंपत्ती कधीही कमी पडत नाही. आता आपण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सेवा काय काय करायची ते बघूया. आता तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर कुंकुमार्चन आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी श्रीसूक्त एकदा तरी म्हणायचे आहे. विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि त्यानंतर एक माळ किंवा जमले तर 11 माळ आपल्याला म्हणायचे आहे. त्यानंतर आपल्याला कार्तिक गायत्री मंत्र सुद्धा म्हणायचं आहे. एक माळ करू शकतात किंवा तुम्ही 11 माळ सुद्धा म्हणू शकता. म्हणून हा कार्तिक पौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. 750 वाती तुम्हाला कशा प्रज्वलित करायच्या आहे, नसतील तर काय करायचे आहे हे मी तुम्हाला सांगितले. पुरुष व स्त्रिया कोणीही ही सेवा करू शकतात. यानंतर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अजिबात तुळशीची पानं तोडायची नाहीये. या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचे आहे. यानंतर कार्तिक पौर्णिमेला मांस, कांदा, लसूण, अंडी या गोष्टींचं सेवन करायचं नाहीये. एक वेळ कांदा लसूण खाल्ला चालेल, पण मांसाहार व अल्कोहोल वगैरे या गोष्टींचं सेवन अजिबात आपल्याला करायचं नाहीये. यानंतर या दिवशी घरात कोणीही कोणत्याही प्रकारचं भांडण करायचं नाहीये किंवा होऊ द्यायचं नाहीये. असे झाले तर माता लक्ष्मी नाराज होते. घरामध्ये शांततापूर्ण वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्येष्ठाचा अनादर करायचा नाहीये. भांडण कटकटींपासून तुम्ही दूर राहायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला समजा तुमच्या दारात काही मागायला आलं तर नक्की त्याला काहीतरी द्या. कुत्रा मांजर आले तर त्याला खायला द्या, पाणी द्या. कोणी काही मागायला आले असेल तर त्याला नक्की द्या. पाणी, अन्न काहीतरी द्यास. दारात आलेल्यांचा अपमान मात्र करायचा नाहीये. तर या दिवशी देव दिवाळी असते, तर या दिवशी अजिबात आपल्याला झोपायचं नाहीये, अजिबात झोपू नये.
जसे आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झोपत नाही तेच नियम आपल्याला या दिवशीसुद्धा पाळायचे आहे. या दिवशी आपल्याला दानधर्म करायचे आहे. तर या दिवशी दानधर्म केले तर आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. तसेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचे वाहन मोर आहे, तर आपल्याला मोर पिसांचा पण उपाय करायचा आहे. तुमच्याजवळ कार्तिक स्वामींचे मंदिर असेल तर कार्तिक स्वामींना 2 मोरांचे पीस आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यांचा चरण स्पर्श करायचा आहे, मनापासून आपल्याला प्रार्थना करायची आहे. एक पीस आपल्याला तिथेच ठेवायचा आहे आणि एक मोर पीस आपल्याला घरी आणायचे आहे. ते आपल्याला देव्हाऱ्यात किंवा तिजोरीत ठेवायचे आहे किंवा घराच्या दक्षिण भिंतीला सुद्धा हे मोर पीस लावलं तरी काहीच हरकत नाही. या गोष्टींमुळे खूप फायदा होतो. घरातील मुले आहेत त्यांना त्यांच्या अभ्यासात, करिअरमध्ये फायदा होऊ शकतो, त्यांची प्रगती होत असते. आणि यानंतर ज्या आपण वाती प्रज्वलित केलेल्या असतात त्या जळाल्यानंतर त्यांची जी राख पडते ती महादेवांना किंवा पिंडीला लावायची असते. त्यानंतर ती आपण स्वतः लावायची असते आणि जी काही उरलेली असेल ती झाडाजवळ टाकून द्यायची आहे किंवा खड्डा असेल तर तिथे ती टाकून द्यायची आहे की जेणेकरून कोणाचा पाय लागणार नाही किंवा ओलांडली जाणार नाही. आता तुमच्या लक्षात आलेच असेल की त्रिपुरारी पौर्णिमेचे किती महत्त्व आहे. तर मंडळी, आपण सगळ्यांनी या सेवा अवश्य करायच्या आहे. तर मंडळी, मी त्रिपुरारी पौर्णिमेविषयी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.